नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, गावी आपण कित्येक घराच्या दाराबाहेर पारिजातकाचा सडा पाहतो. पारिजातकाचा सुवास हा मनाला भुरळ घालणारा असतो. पारिजातकाचा सुगंध हा प्रत्येकाला आवडतो आणि हे फूल तर देवी लक्ष्मीचेही आवडते फूल आहे. पारिजातकाच्या झाडाच्या बाबतीत तशा अनेक मान्यता आहेत. काही जणांचे असे म्हणणे आहे की घराबाहेर पारिजातकाचे झाड असणे अशुभ, तर काही जणांचा असा समज असतो की ते शुभ आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया की वास्तुशास्त्रात या झाडाबाबत काय सांगण्यात आले आहे. मित्रो, वास्तुशास्त्रात पारिजातकाचे झाड असणे शुभ मानले जाते. या झाडामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरातील सदस्यांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पारिजातकाचे झाड अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मित्रो, वास्तुशास्त्रात असेही म्हटले आहे की ज्याच्या दाराबाहेर पारिजातकाचे झाड असते तो नशीबवान असतो. या फुलांच्या सुवासाने स्ट्रेस दूर होतो आणि मनशांती होते. घरातील प्रत्येक अडचणी दूर करायच्या असतील आणि देवी लक्ष्मीची सदैव कृपा आपल्यावर राहावी असे वाटत असेल तर पारिजातकाचे झाड दारासमोर अवश्य लावावे. घराच्या दाराबाहेर पारिजातकाचे झाड असणे घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी उपयुक्त ठरतो. यामुळे कुटुंबातील वातावरणही आनंदीमय राहते. मित्रो, परंतु हे झाड कोणत्या दिशेला असावे तेही आपण समजून घेऊया. तर मित्रो, ईशान्य दिशेला पारिजातकाचे झाड असणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुखशांती नांदते. याशिवाय आर्थिक अडचणीही दूर होतात. मित्रो, पश्चिम किंवा वायव्य दिशेलाही पारिजातकाचे झाड असणे वास्तुशास्त्रात योग्य समजले जाते. पण मित्रो, पारिजातकाच्या झाडाच्या बाबतीत एक नियम लक्षात ठेवा की हे झाड कधी दक्षिण दिशेला लावू नये. तर मित्रो, ही होती घराबाहेर पारिजातकाचे झाड असणे शुभ की अशुभ याविषयी विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.